नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक अठरा ऑगस्टच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे नव्याण्णव हजार नऊशे, बावीस कॅरेट दर आहे एक्क्याण्णव हजार नऊशे दहा, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख पंधरा हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात सरन्यायाधीश भूषण गवईंच्या हस्ते कोल्हापूर सर्किट बेंच उद्घाटन, खंडपीठ लवकरच गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन. मुख्यमंत्री फडणवीस व उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती. ग्रामपंचायत स्तरावरील मानपान टाळून झाले ध्वजारोहण. आजरा तालुक्यातील पेरणोलीच्या कारभाऱ्यांचा स्तुत्य उपक्रम. ग्रामपंचायत कर प्रथम भरणाऱ्या वंजाऱ्यांच्या हस्ते ध्वजारोहण. पारगड किल्ल्यावरील भगवती भवानी मंदिरात धाडसी चोरी, सोन्याचा मुकुट, चांदीचा घोडा व पादुका असा दोन लाखांचा ऐवज लंपास. शिवप्रेमी व भाविकांमध्ये संताप, पोलिसांचा तपास सुरू. कैलासवासी डॉक्टर एस एस घाळींच्या अडतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त विविध उपक्रम. डॉक्टर राजेंद्र हिरेमठ यांना डॉक्टर घाळी समाजभूषण पुरस्कार जाहीर. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते गडहिंग्लज येथे होणार गौरव. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ठाण्यात दहीहंडी. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या स्वामी प्रतिष्ठानच्या वतीने आयोजन. चंदगडच्या विकासाला गती देण्याचे फडणवीस यांचे आश्वासन. काजू उद्योगाला शासनाचा बळकटीचा हात, ठोस निर्णय लवकरच, उद्योगमंत्री नितेश राणे. शेतकरी व उद्योजकांसाठी अधिक संधीचा विश्वास. स्वातंत्र्यदिनी शिवणगे शाळेत डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन. माजी सैनिक निर्जर प्रभाकर पाटील यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी पन्नास हजार रुपयांचे योगदान. चंदगड येथील फादर अग्नेल स्कूलमध्ये एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा. कॅप्टन भरत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण. विद्यार्थ्यांच्या देशभक्तीपर गीत, नृत्य आणि भाषणांनी कार्यक्रम रंगला. चंदगडमध्ये एक लाख रोपे निर्मिती व मोफत वाटपाचा यशस्वी उपक्रम. वनपरिक्षेत्र कार्यालयाकडून ॲडव्होकेट संतोष मळवीकरांचा सन्मान. आता झाडे लावण्याइतकेच संवर्धन महत्त्वाचे, मळवीकर.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.